हे कशाशी आहे? हरिपाठाशी आहे. आणि तेच अनुबंध चतुष्टय जगद्गुरु तुकोबारायांनी या अभंगामध्ये साधलेलं आहे. आणि म्हणून या अभंगाची जोड ही हरिपाठाला दिली गेली. आता अनुबंध चतुष्टय म्हणजे काय, हाही प्रश्न निर्माण होतो. ह्या चार पायऱ्या आहेत संप्रदायामधल्या. जो संप्रदायाचा अभ्यासक आहे, ग्रंथाचा वाचक आहे, त्याला ह्या चार पायऱ्या पार कराव्या लागतात, तेव्हा कुठे तो त्या साधक त्या साधनेला योग्य आहे असं ठरल्या जाते. मग त्या चार पायऱ्या कोणत्या? पहिली पायरी आहे अधिकार, दुसरी पायरी आहे विषय, तिसरी पायरी आहे संबंध आणि चौथी पायरी आहे प्रयोजन. मग या संप्रदायामध्ये अधिकारी कोण आहे? तर ज्याचं मन स्वच्छ आहे, ज्याचं अंतःकरण स्वच्छ आहे, तो याचा अधिकारी आहे. मग तुम्ही म्हणाल का हो, रत्नाकर नावाचा तो कोळी तर दुराचारी होता, मग तो या परमार्थाशी कसा जोडला गेला? त्याला एका सद्गुरूची भेट झाली. सद्गुरूची भेट झाल्यामुळं त्याला नामाचं साधन त्या ठिकाणी प्राप्त झालं, तो अधिकारी झाला. तसंच आपण सुद्धा जरीही या संप्रदायाकडे वळलेले नसू, परंतु ज्या वेळेस सद्गुरूची भेट होते आणि सद्गुरूच्या मुखातून ज्यावेळेस आपल्याला नाम त्या ठिकाणी प्राप्त होते, त्यावेळेस आपण त्याचे अधिकारी बनतो. मग आपण त्या साधनेकडे वळतो. मग जो या साधनेकडे वळणार आहे स्वइच्छेने, शुद्ध अंतकरणाने, निरपेक्ष भावाने, तो याचा काय आहे? अधिकार आहे. पहिला अनुबंध. दुसरा अनुबंध आहे विषय. मग हा इकडे वळाला, पण याच्यातून याला साध्य काय करायचं आहे? प्रपंचातल्या काही गोष्टी साध्य करायच्या आहेत का? धनद्रव्य साध्य करायचं आहे का? मग मी या ग्रंथाचा अभ्यासक आहे असा म्हणून टेंभा मिरवायचा आहे का? का त्याला खरोखर भगवंताची प्राप्ती करून घ्यायची आहे का? हा झाला त्याचा विषय, हा दुसरा अनुबंध. आता तिसरा अनुबंध आहे संबंध. मग हा संबंध कसा येतो? तर जीवाचा आणि शिवाचा हा संबंध एकमेकाशी पहिलाच आहे. फक्त आपण